नेत्रतज्ञ डॉक्टर कल्पना भांगे यांचा आठवचित्रे हा ललित लेखसंग्रह. आठवचित्रे हे नाव अतिशय समर्पक. हा शब्द पहिल्यांदा वापरला तो कवी माणिक सीताराम गोडघाटे उर्फ कवी ग्रेस यांनी. आठवचित्रे या पुस्तकात लेखिकेनं आपल्या आज्यांच्या आठवणी सांगितल्या आहेत. ज्येष्ठ साहित्यिका दुर्गाबाई भागवत यांनी त्यांच्या दुपानी या पुस्तकात स्त्रीमुक्ती चळवळीविषयीच्या एका प्रकरणात आपल्या आजीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. या पुस्तकाचा उल्लेख इथं अनिवार्य ठरतो, जसं की मानसीताई म्हणाल्या. पुस्तकावर संपादकीय संस्कार करताना आठवचित्रे या पुस्तकातल्या उतार्यांबरोबर अनेकांनी लिहिलेल्या आजीच्या कविता आठवल्या आणि मनात आठवचित्रे काव्य आविष्कार या कार्यक्रमाची कल्पना सुचली. ही डोक्यात चमकून गेलेली कल्पना आम्ही आज प्रत्यक्षात उतरवत आहोत. आठवचित्रे पुस्तकातला एक उतारा आणि त्याला साजेशी कविता या स्वरूपात हा कार्यक्रम पुढे सरकत जाईल. चला तर मग प्रत्यक्ष कार्यक्रमच ऐकूया. नमस्कार, मी प्रज्ञा जांभेकर.
आणि मी राजेश काटकर.
आता ऐकूया पहिला उतारा.
काही वर्ष थोडे थोडे पैसे साठवून घेतलेल्या एकुलत्या एक लोखंडी कपाटात अगदी वरच्या कप्प्यात कोणाचा हात पोचणार नाही अशा ठिकाणी एक नेटकसं गाठोडं ठेवलेलं असायचं. आजी ते गाठोडं खाली काढायची. जमिनीवरची धूळ त्या गाठोड्याला लागू नये म्हणून खाली सतरंजी अंथरायची. हळूच गाठोडं त्या सतरंजीवर ठेवून सगळ्या गाठी एक एक करून सोडवायची. आतमध्ये जुन्या धोतराच्या मऊ कापडात व्यवस्थित गुंडाळून ठेवलेल्या तीन चार घड्या असायच्या. गाठोडं उघडलं की आजी त्यात गुंगून जायची. एक घडी होती, गोल गोल बुट्ट्या असलेल्या अबोली रंगाच्या जरीकाठच्या रेशमी साडीची. घडी उलगडून तिच्या पदरावरून आजीने हळुवारपणे हात फिरवला.
पडताळात ती गाठोडे आहे.
फडताळात एक गाठोडे आहे. फडताळात एक गाठोडे आहे. त्याच्या तळाशी अगदी खाली, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे कुंच्या टोपडी शेले शाले, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्मवास, पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्मवास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, वर्षा मागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, आहेवपणी मरण आले आजीच्या माझे सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा, मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा. ही अजरामर आणि लोकप्रिय कविता होती शांताबाई शेळके या प्रतिभावान कवयित्रीची. आता वळूया पुढच्या उतार्याकडे.
लवकर वैधव्य आल्यामुळं ताई भौतिक सुखांपासून अलिप्त असायच्या. गळ्यामध्ये तुळशीची माळ, कपाळावर गंधाचा टिळा आणि कानात सोन्याच्या कुड्या. त्यांचं स्त्रीधन म्हणून असलेल्या आणि वेरे आणि गरजेनुसार वेळोवेळी मोडलेल्या दागिन्यातून शिल्लक राहिलेला अखेरचा दागिना. आजीला आम्ही ए आजी म्हणत असलो तरी ताईंना मात्र अहो ताई म्हणत असू. आजी बरोबर वागायला बोलायला कधीही भीती वाटायची नाही, परंतु ताईशी बोलताना नकळत एक प्रकारचा धाक असायचा. आम्ही लहान असताना बराच काळ ताई आमच्याकडे व काही काळ काकांकडे असत. घरकामाव्यतिरिक्तचा बहुतांश वेळ ताई पूजा, पोथी वाचन आणि सायंकाळी मंदिरामध्ये जाण्यामध्ये व्यतीत करत. लहानपणी बऱ्याचदा रात्री जेवण झाल्यावर ताई आम्हा भावंडांना रामायण, महाभारत आणि इतर पौराणिक कथा सांगत असत, तर कधी स्वतःच रचलेली एखादी गोष्ट सांगत.
तिच्या अंगाईचे सूर अजूनही कानी रुळतात. तिच्या अंगाईचे सूर अजूनही कानी रुळतात. ओवी म्हणताना आजही तिच्याच आठवणी स्मरतात. बालपण म्हटलं की आम्हाला आजी आजोबाच आठवतात. बालपण म्हटलं की आम्हाला आजी आजोबाच आठवतात. जीव लावणारे, माया करणारे ते आजही आमच्या मनात असतात. वेचित अनुभव पिढ्यांचे तिन्ही, अंधुक डोळे गातात गाणी. हट्ट सारे बटव्यात तिच्या, प्रत्येकासाठी वेगळी नाणी. लहानांसोबत होते लहान, मोठ्यांसोबत अगदीच मोठी. हास्यात तिच्या विरघळतो काळ, मनात तिच्या हजार मोती. थरथर पायी गाठीत देऊळ, घेत नाव देवाचे ओठी. थरथर पायी गाठीत देऊळ, घेत नाव देवाचे ओठी. दुःख टाळण्या आजी माझी, सांज समेला वाचते पोथी. ही पहिली कविता होती डॉक्टर सुकन्या सावंत यांची, तर दुसरी होती श्रीकांत सिंधू मधुकर यांची. आता वळूया पुढच्या उतार्याकडे.
नेहमी येता जाता फाटक बंद करण्यासाठी रागावणारी आजी संक्रांतीच्या दिवशी मात्र फाटक पूर्णपणे उघडून ठेवी.
सायंकाळ होताच मुलामुलींचे घोळके फाटकातून हळूच डोकावून पाहायला लागले की आजी आवाज दे, या रे पोरांनो आत या. मग काय, एकमेकाला धक्काबुक्की करत प्रत्येक जण पुढे पळण्याचा प्रयत्न करी, कारण तिळगुळानं आधी कोणाचा हात भरतो हीच तर एक चढावड त्यांच्यात असे. आजी आजोबांसमोर चिमुकले हात पसरले जात आणि प्रत्येक हातावर चमचाभर तिळगुळ ठेवत आजी आजोबा म्हणत, तिळगुळ घ्या, आणि पाठोपाठ सगळी पोरं एका सुरात ओरडत, गोड बोला.
आजी ज्ञानाचे भांडार असते, अंधारात प्रकाशाचे दार असते. कधी मायेची हळुवार फुंकर, कधी छडीचा कडवा वार असते. आजी आमची होकायंत्र आहे, तिचे शब्द आम्हाला मंत्र आहेत. विचारात नेहमी गुरफटतो आम्ही, ती मात्र अजूनही स्वतंत्र आहे. आजी म्हणजे दरारा असतो, आजी म्हणजे शहारा असतो. कुठलंही पाऊल चुकत नाही, नजरेचा खडा पहारा असतो. आजी म्हणजे दडपण आहे, आजी म्हणजे प्रेमपण आहे. पाहता क्षणी डोळ्यात भरणारे घराचे भारदस्त घरपण आहे. स्वराज्य घडवले शिवबानं, पण लढवले बाजीनं. जन्म आईवडिलांनी दिला, संस्कार दिला आजीनं. घरटे साजिरे बनवले तिने जे, ते आम्ही वाढवणार आहे. नसा नसात वावरणारा हा तिचाच आत्मविश्वास आहे. नसा नसात वावरणारा हा तिचाच आत्मविश्वास आहे. कविता होती अभिजित राजवाडे यांची. वळूया कल्पनाताईंच्या पुस्तकातल्या पुढच्या उतार्याकडे.
आयुष्याच्या शेवटी अंगणात कशाला तरी अडखळून पडल्यानं फ्रॅक्चर होऊन आजी अंथरुणाला खेळली. त्यात तिला विस्मरण होऊ लागलं. एकदा असंच तिला भेटायला गेल्यावर माझा हात हातात घेऊन, शोभा ना ग तू, असं आजीनं विचारताच तिच्या आणि माझ्या नात्याची नाळ अजून जोडलेली असण्याच्या आनंदात डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्याही अवस्थेत जेवलीस का, चहा घेतला का म्हणून ती चौकशी करत होती, कारण वर्षानुवर्षांची सवय. घरात असणाऱ्या सगळ्यांचं जेवण झाल्याची खात्री करून मग ती स्वतः जेवत असे. कधीही गेलं तरी येणाऱ्या जाणाऱ्यांना दोन घास खा, किमान घोटभर चहा प्या असा तिचा प्रेमळ आग्रह असे. तो मोडणं शक्य होत नसे.
अक्षर ओळख नसलेल्या आजीला आजारी अवस्थेत पंधरा वर्ष एकाच जागी पडून राहताना लागायचं टोले देणारं घड्याळ भिंतीवर. अक्षर ओळख नसलेल्या आजीला आजारी अवस्थेत पंधरा वर्ष एकाच जागी पडून राहताना लागायचं टोले देणारं घड्याळ भिंतीवर सोबत म्हणून. वाचता आलं नाही तरी मोजता येतात टोले, वाचता आलं नाही तरी मोजता येते टोले म्हणायची ती. मध्येच कधी बंद पडलं घड्याळ की अस्वस्थ व्हायची. काळाचा वेळेचा संपर्क तुटतो म्हणायची. आजीला जाऊन किती किती वर्ष झाली. काळ काम वेगाच्या धांदलीतही टिकटिकत राहतात आठवणी रात्रंदिवस. आजीला जाऊन किती किती वर्ष झाली. काळ काम वेगाच्या धांदलीतही टिकटिकत राहतात आठवणी रात्रंदिवस. आताशा बंद पडलं घड्याळ की भानावर येतं मन सांगतं, वर्तमानाशी जोडून घे स्वतःला आजीसारखं, वर्तमानाशी जोडून घे स्वतःला आजीसारखं. कुणीतरी बंद पडलेलं भिंतीवरलं टोल्याचं ते घड्याळ पुन्हा चालू करतं. कुणीतरी बंद पडलेलं भिंतीवरलं टोल्याचं ते घड्याळ पुन्हा चालू करतं आजीची आठवण म्हणून. तेव्हा तासा तासाला पडणारे टोले गडद गडद होत जातात. सेकंदा सेकंदाला, मिनटा मिनटाला ऐकू येत राहते टिकटिक टिकटिक टिकटिक. ही सुंदर कविता होती दीपाली दातार यांची. त्या आत्ता आपल्याकडे प्रत्यक्ष हजर आहेत, त्यांच्यासाठी एक टाळ्या होऊन जाऊ देत. पुढचा उतारा कल्पनाताईंच्या पुस्तकातला मीच वाचतेय, कारण पुढची कविता राजेश सर वाचणार आहेत. जेव्हा मी डिलिव्हरीसाठी माहेरी गेले तेव्हा ताईंच्यात एक वेगळाच उत्साह संचारलेला दिसून आला. मी वेळेत आणि योग्य ते खाते पिते की नाही यावर त्यांचं बारीक लक्ष असे. डिलिव्हरी झाल्यानंतर दिवस असो वा रात्र, बाळानं टॅ असं केलं की पुढच्या मिनिटाला ताई माझ्या रूममध्ये येऊन काय झालं ग म्हणून चौकशी करायच्या. बाळंतपणानंतर माहेरी असेपर्यंत सतत बाळाकडे लक्ष ठेवून त्या बाळाजवळ कधी पोथी वाचत बसायच्या.
कधी कधी बाळ फारच रडत असेल तर त्यांचा जीव खालीवर व्हायचा. मग कुठे बाळाला देवाचा अंगारा लाव, त्याची दृष्ट काढून टाक, नाहीतर शेवटी अरे त्याला डॉक्टरांकडे तरी न्या म्हणून मागे लागत. आणि एकदा का बाळ शांत झालं की लबाडा किती रे घाबरवलंस पणजीला असं म्हणून बाळावर खोटं खोटं रुसायच्या.
आजी आजी तुझ्या ओच्यात तोंड खुपसून उकसाबोक्षी रडणारं माझं लहानपण तुझ्याबरोबरच सृष्टीआड झालं. गेलं माझ्या आयुष्याचं केंद्र, माझं मर्म तुझ्या पदराखाली झाकून ठेवलेलं. आता हे उरल्या आयुष्याचं रिंगण मी किती दिवस वाहू? तुझी दीर्घायुषी अनुवांशिकता सांभाळत वार्धक्याच्या क्रूर भीतीची ही विसर्जनपूर्व खाट माझ्या पाठीवर किती दिवस घेऊन फिरू? कवठाचा मधुर वास दिवसभर ओटीत सांभाळून माझ्यासाठी आणलेल्या आयुष्याच्या दुखऱ्या जखमांभोवतून फिरत राहिलेला तुझा कष्टी हात. माझ्या वेळी सुईण तूच होतीस. तूच माझ्या तोंडात पहिला श्वास भरून ह्या आयुष्याचं शिंग फुंकलं. सटी घातली, कान टोचले, बाशिंग बांधलं. भाजलेल्या पायावर तुझ्या तळहाताची फुंकर, टाळूवरच्या जखमेवर आसवांची पाखर, तुझे अघोरी उपचार, तापल्या पळीचे चर्र डाग, उसळत्या उरफुट्या किंचाळीवर तुझ्या निव्वळ करुणेचा वारा घालत फडफडणारा प्रदीर्घ पंख. नव्वद वर्षाच्या तुला माझ्याकडे टाकून गेले आईबाप म्हणत, मेली तर इकडंच जाळून टाक, कळवू सुद्धा नकोस. तू म्हणालीस, ठेवसान तर ती राहीन, मरंतवर जगन. ते एक वर्ष तू माझी पाठीराखी झालीस. अभ्यासाच्या खुर्ची मागे माझ्या उभ्या पाठदुखीला आडवा आधार तुझी खाट, अमृतांजनचा वास, विठ्ठलाचा घोष, किरकिरे पाठपोट रात दिवस. प्रसंगोपात्त ओव्या. असं सासर द्वाड बाई कोंडूनी मारिल, लेकी तुझ्या माहेरपणासाठी मी हे सासर सोशील. नव्वद पावसाळ्यांचं उत्खनन, मृत्यूच्या प्रदेशात गेलेले पिढ्यांचे नकाशे, लेकी जावई नातवंड सासू सासरे नणदा जावा आजे पणजे जे जे गेले ते ते. तू तुझं आयुष्य जगत होतीस, मी माझं, एकाच स्थळकाळात.
ते माझेही कडू दिवस होते. अपमानाचे, ठोकरांचे, टकरांचे, जखमांचे, चळवळीचे, तत्वाचे, जिद्दीचे, संसाराचा दोर वळण्याचे, पगाराच्या ताळ्यात झोप न येण्याचे, पुढे पाहण्याचे, जागरणांचे. आजी, तुला मी दुसरं काहीच देऊ शकलो नाही. ऐकवली फक्त माझ्याबरोबर फिल्मी गीतं, लोकगीतं, जगभराच्या रेकॉर्डी टेप, कूटचर्चा संशोधनाच्या साहित्याच्या. दिली जेवणा आधार आसरा, भिंत धरून चालता चालता हात फिरवू दिला डोक्यावरून रडवा, खोडाचा पालवीला स्पर्श, आणि शेवटी पुरवला हट्ट घरी परत जाण्याचा. आंधळ्या हातांनी रोज तयारी करत होतीस. महिनाभर लांबवत शेवटी मेटाकुटीनं पोचवलं. लहानपणी तू मला, तसं मी तुला कडेवर घेत घरी. पुन्हा पुन्हा भेटणं जमलं नाही. कारकुनानं फोन आलेला कळवला. आपकी ग्रँडमदर गुजर गई कल शाम, बहुत याद कर रही थी, बोले है. आजी, तू मेलीस तेव्हा कुणी रडलं नाही, कोणाचा गळा भरून आला नाही. दिसली तुझी तुटकी खाट, परकर, चोळ्या, जस्ताची ताटली, जिच्यातली पोळी मांजराची पिलं ओढून खायची बिनधास्त. आणि कोकल्यात अनेक वर्षांच्या वैधव्याला साजेशी दातुटकी लाकडी फणी, जिच्यातले न निघणारे शुभ्र धवल केस माझ्या बोटांना घट्ट बिलगले. आजी, एक्क्याण्णव वर्षांची तुझी गोरी गेली राख होऊन आमच्या भडाड कुटुंबाच्या भांचुलीत. तुझा तळतळाट लागो माझ्या अपेशी कपाळाला, जे वेळोवेळी जीवघेण्या क्षुद्र मोहिमांपूर्वी तुझ्या कष्टकरी पायांवर ठेवून ठेवून जी मी झिजवली मागत यश, जे तुला कधीच दिसलं नाही. आणि हयाती राहो एवढाच तुझा वर जो मला मिळाला, पण ज्याचं मोल हयातभर कळलं नाही.
ही कविता होती भालचंद्र नेमाडे यांची गाजलेली. आता वळूया पुढ पुढच्या उतार्याकडं. शेवटचा.
हा आपण शेवटचा उतारा वाचत आहोत. काळ पुढे सरकत राहिला, जो तो आपल्या व्यापात अडकत गेला.
विपरीत परिस्थितीशी सामना करत मुलांना योग्य मार्गाला लावून नातवंडांच्या प्रगतीनं आनंदून जाणारे, पणतवंडांचं कौड कोड कौतुक करणारे आजी आजोबा, ताई म्हणजे वडिलांची आई, मानवी रूपातून काळाच्या पडद्याआड नाहीसे झाले, परंतु मनाच्या गाभाऱ्यात देवत्वाला गेले. आजी आणि ताई सर्वसामान्य स्त्रिया असल्या तरी विपरीत परिस्थित परिस्थितीचा सामना करून घरादाराला आधार देणाऱ्या, आपल्या साधेपणाने वागण्याने कोणताही डामडौल न बाळगता, गाजावाजा न करता नातवंडांवर सुसंस्कार करणाऱ्या आमच्या रोल मॉडेल होत्या. आता ऐकूया जिवंत आजी ही संदीप खरे यांची कविता.
आजीला जवळ घेऊन बसलो आहे, आजीला जवळ घेऊन बसलो आहे, पण ती जशी जवळ घ्यायची ना तसं घेता येत नाही. पण ती जशी जवळ घ्यायची ना तसं घेता येत नाही. जीर्ण हाडांची ही छोटीशी मऊ मोळी आता तर फार घट्ट बिलगताही येत नाही. एक एक ओळखीचे नाहीसे होत जाताना, एक एक ओळखीचे नाहीसे होत जाताना जे उरलेत त्यांना भेटून घेतोय. चाललाय खरा सारा आटापिटा, पण आतून कापत चाललो आहे, पण आतून कापत चाललो आहे. तिच्या सुरकुत्यातून गुंडाळून ठेवली आहेत तिने अनेक वर्ष, तिच्या सुरकुत्यातून गुंडाळून ठेवली आहेत तिने अनेक वर्ष. मला दुपट्यात गुंडाळण्यापासूनचे अगणित सुखदुःखी स्पर्श, मला दुपट्यात गुंडाळण्यापासूनचे अगणित सुखदुःखी स्पर्श. आजी नव्हे एक अख्खा भूतकाळ आत्ता कुशीत आहे, आजी नव्हे एक अख्खा भूतकाळ आत्ता कुशीत आहे. प्रत्येक क्षणाला धरू पाहतो आहे तिचे जिवंत असणे, प्रत्येक क्षणाला धरू पाहतो आहे तिचे जिवंत असणे. पण काळ आता सरकतच चालला आहे, पण काळ आता सरकतच चालला आहे. आणि माझ्या डोळ्यात येऊ नये पाणी म्हणून तिने तरी किती थांबावं, माझ्या डोळ्यात येऊ नये पाणी म्हणून तिने तरी किती थांबावं. जीर्ण पिंजऱ्यात घुसमटते आहे आता पाखरू, जीर्ण पिंजऱ्यात घुसमटते आहे आता पाखरू, त्याला तरी किती कोंडावे. शेवटी कधीतरी प्रत्येकालाच आहोत तसे असण्याचा अट्टहास सोडावा लागतो. शेवटी कधीतरी प्रत्येकालाच आहोत तसे असण्याचा अट्टहास सोडावा लागतो. आता तर मलाही कविता सुचली तर लेखणी कागदाआधी चष्मा शोधावा लागतो. आता तर मलाही कविता सुचली तरी लेखणी कागदाआधी चष्मा शोधावा लागतो. आणि लिहिलीच कविता आणि लिहिलीच कविता तरी आजीला आता वाचायला दिसते कुठे.
आजीला आता वाचायला दिसते कुठे? कितीही ओरडून वाचली तरी आजीला ऐकू येते कुठे? आणि इतक्या आरडाओरड्यानंतर कविता तरी कविता राहतेच कुठे? तेही असो तेही असो, पण मुळात आजीपर्यंत पोचत नाही ती कविता करायचीच कशाला? पण मुळात आजीपर्यंत पोचत नाही ती कविता करायचीच कशाला? आणि आजीच्या कुशीत मावत नाही इतके मोठे व्हायचेच कशाला? आणि आजीच्या कुशीत मावत नाही इतके मोठे व्हायचेच कशाला?
इथे थांबूया. ह्या छोट्याशा कार्यक्रमाची संकल्पना आणि संकलन होतं प्रज्ञाजी जांभेकरांचं. सादरीकरण प्रज्ञा जांभेकर आणि मी राजेश काटकर आम्ही केलं. संगीत संयोजन राघवेंद्र जेरे यांचं होतं आणि अथर्व निंबर्गी आणि या दोघांचं होतं. यापुढची सूत्र संचालिकांकडे.
नमस्कार.